घ्यायचं आहे आपल्याला, आपल्या वरती जायचं. तर वरती जाऊन आनंदच घेता येत नसेल तर ते जाण्याला फायदाच नाही ना. कधी कधी माघार पण घ्यावी लागते असं मला तरी वाटतं पर्सनली. कारण कधी कधी पुढं जाण्यासाठी दोन पावलं मागं पण यावं लागतं कधी कधी. सगळ्या प्रत्येक वेळेस वातावरण अनुकूल असेल असं नाही. निसर्ग आहे, तुम्ही निसर्गाला चॅलेंज करचाल तर तुमचं चॅलेंज होऊन बसेल.
<laughs> गोष्ट खरी आहे बरं का मग,
आणि आता निसर्गाचा वारा पण सुटलेला आहे, अधूनमधून विजा कड विजांचा कडकडाट होतोय.
शंभर टक्के खरी.
शिवाय
पण अशात आपण आहे ना माघारी नाही जाऊ शकत आता हे थांबल्याशिवाय.
हे थांबल्याशिवाय नाही, पण वरती तर जाऊ शकत नाही गडावरती, कारण रिस्क आहे. आणि
बरोबर आहे, पण इथं आल्यामुळे आपल्याला ही परिस्थिती तरी आपल्याला बघायला मिळाली.
तेच आहे, म्हणजे असं कधी कधी आयुष्यात होऊ शकतं किंवा होतं.
होणार ना, बऱ्याचदा होतं.
हा रोहिडा ट्रेक आपल्यासाठी, आमच्यासाठी खूप प्रेरणादायी आणि उत्स्फूर्त होता, उत्साही होता. म्हटलं ठीक आहे, कधी कधी असंही होतं, एक वेगळं काहीतरी बघायला मिळतं. तर आता हे सगळंच वेगळं झाले, त्यामुळे या सगळ्याच वेगळ्याचा सगळाच वेगळा आनंद काही घेता येणार नाही आपल्याला. सो आपण काय करूया, योग्य वेळ बघून, योग्य वातावरण बघून आपण परत एकदा ह्या ट्रेकचा आनंद घेऊया असं मला तरी वाटतं.
प्लान सब खराब हो गया आज.
अभी पता ही नहीं चला ये इतना आएगा.
बारिश आ, अभी तो बारिश का मौसम लग गया है।
नहीं, इसको उनको बोला था मैं.
आता रोहिडेश्वरचं प्लॅनिंग कॅन्सल होतंय, कारण की मुसळधार पावसामुळे रोहिडेश्वराचा जाण्याचा प्लॅनिंग कॅन्सल. सोबत विजा सुद्धा आहेत, खूप साऱ्या विजा. इथे एक नवीन झालेली इमारत आहे, तिथं शेल्टर मिळालंय. काही कामगार लोक आहेत, इथली नाहीत आपली इथली, पण त्यांनी मदत केली आहे आम्हाला. तिथं चूल आहे, लाकडं आणल्यात, गॅस संपलाय त्यांचा. तर आता मॅगीचं प्लॅनिंग सुरू होतं.
ॲक्च्युली काय झालं तुम्हाला एक सांगायची गोष्ट. आज आमचा रोहिडेश्वर विचित्रगड इकडे आमचा आज ट्रेकिंगचा प्लॅन होता. दुपारीच मी मित्राला बोललो, निलेशला, जरा माहोल खराब आहे, आज काय ट्रेक नको करायला, ज्या दिवशी वातावरण क्लिअर असेल त्या दिवशी आपण करूया. सो त्यानं काय ऐकलं नाही. ह्याचं असं मत आलं की हे ढगाळ वातावरणात ज्यावेळेस सनलाईट पडतो त्यावेळी त्या ढगांवरती सनलाईटचा एक सोनेरी कडा, एक माहोल तयार होतो जो अप्रतिम असतो, जो इतर वेळी नसतो. तर अशा कारणाने तो बोलला की आज आपण जाऊया. बोललो ठीक आहे, काहीतरी वेगळं घडणार असेल तर जाऊया. मग निघताना आम्ही लोकांनी काय केलं, झोपण्याचे झोपण्यासाठी जे साहित्य लागतं ते गोळा केलं. रात्री गडावर जेवण्यासाठी मॅगी आणि पातेलं वगैरे जे साहित्य लागतं तेही घे गोळा करून घेतलं आम्ही. म्हणजे एकंदरीत आम्ही ह्याच्या आधी बऱ्याच वेळा असा ट्रेक मुक्कामी केलेला असल्या कारणाने आम्ही झोपायचं खाण्याचं साधन घेऊन आम्ही तयारी तयारीनिशी इथे आलो गडाच्या पायथ्याला. पण ज्यावेळेस आम्ही ह्या गडाच्या पायथ्याला जस्ट आलो, वातावरण तयार झालं, थोडं थोडं टिपकायला लागलं, वारं यायला ला वारं सुटायला लागलं. आम्ही म्हटलं असं काय वाटत नाही की एवढा पाऊस येईल. आम्ही वाटलं की थोडक्यात जाईल आणि आम्ही अंधार पडायच्या टायमिंगला गडावरती वरती पोहोचू, अशा हिशोबाने आमचं नियोजन झालं. आम्ही बऱ्याच वेळ पावसाची वाट बघितली, प्रतीक्षा केली. वरती जाण्यासाठी पाऊस थांबायची वाट बघत होतो. पण जवळजवळ सात वाजल्यापासून आता किती वाजले रे?
दीड साडेआठ झाले.
हा, आता साडेआठ वाजले, म्हणजे एक दीड पावणे दोन तासाच्या प्रतीक्षेनंतर आम्ही प्रतीक्षा बघितली ॲक्च्युली पाऊस थांबायची, पण पाऊस काय थांबला नाही.
प्रतीक्षेनंतर गप्पा मारल्या पावसाबद्दल, इतर तिकडे इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या.
इकड तिकडच्या गप्पा झाल्या, पावसाच्या गप्पा झाल्या. मग पुढे असं ठरलं, पावसाचं काय वातावरण नाही, त्यात विजांचा कडकडाट होतोय आणि अशा वेळी गडावर जाणं म्हणजे मला तरी योग्य वाटलं नाही. मित्राचं म्हणणं, निलेशचं म्हणणं काय आलं की आपण जाऊया गडावरती, आनंद घेऊया, आलोय तर मागे नाही. मी काय म्हटलं, आपण गडावरती जाणार आहे कशासाठी? ते शिवकालीन गडाचा एक सहवास आपल्याला भेटण्यासाठी, अशासाठी जायचे. अशा बिकट परिस्थितीमुळे वरती काय आपल्याला आनंद घेता येणार नाही. मग मी म्हटलं की जाऊन फायदा काय होणार आहे, तोही माझ्या मताशी सहमत झाला ॲक्च्युली. मग माझ्या तऱ्हेने आम्ही ठरवलं आता युटर्न घ्यायचं आणि घरी जायचं. पण पावसाचे अजून तितके काही बंद झाले नाहीत, पाऊस येतोच आहे. मग बाईकवरून आम्ही दोघं आलोय, पण बाईक भिजणार, थंडी वाजणार, आजारी वगैरे पडणार. मग असं ठरवलं की गड्याच्या पायथ्याला इथे एक नवीन हॉटेलचे कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे, तिथेच आम्ही सहारा घेतलेला पावसासाठी. मग आता ठरलं की आता इथेच आसरा शोधूया आपण. अशा तऱ्हेने आम्हाला आमच्या पुढे एक प्रश्न होता, झोपण्यासाठी तर भरपूर जागा आहे, पण जेवणाचं काय करायचं, हे कंस्ट्रक्शन चाललंय, इथे चूल घालून देणारच का हा मालक इथला. अशा टायमिंगला इथे एक मुलगा त्यांनी कामाला ठेवलेला आहे इथल्या लोकांनी. मग त्या मुलाला विचारलं असं असं आमची अडचण आहे. तो मुलगा ॲक्च्युली एम पीचा कुठला त्या छत्तीसगड एम पी साईडचा आहे. तर तो चांगल्या आम्हाला त्याने आमची म्हणजे हेल्प केली. आम्हाला बोलला वरती चूल आहे, जळ सरपण आहे, बिनधास्तपणे तुम्ही करा. अशा तऱ्हेने आमचा आजचा प्रोग्राम चेंज झालेला आहे आणि तो प्रोग्राम असा कन्वर्ट केलेला आहे.
मॅगी तयार होते, उकळी आली तोपर्यंत बटाटे तयार आहेत. बटाटे बघ की घेऊन ये.
माझा उपवास आहे आज सोमवार, त्यामुळे त्यात चटणी टाकल्यामुळे उपवास मी सोडू शकत नाही. असं एकदम जेवाय बसल्यावरच उपवास सोडायचा असतो. हाँ तो देखो भाई, ये अपना संपत दोस्त है, ये छत्तीसगढ़ से इधर काम के लिए महाराष्ट्र में आया है. तो जब हम इधर रुके ना तो ये संपत ने हमारी बहुत हेल्प की, हमको ये चूल्हा दिया मैगी बनाने के लिए. अभी हम चारों मिलके अभी मैगी खाएंगे गर्मा गर्म. और बाहर देखो तो ये बारिश है ना, बारिश खत्म होने का नाम ही नहीं ले रही. अभी ठंड ठंडी मतलब हवा में थोड़ा ठंडी आई है और पेट में तो ऐसा मतलब बहुत क्या बोला आपको, बहुत भूख लगी है. अभी ये गरम गरम मैगी हम लोग सब खाएंगे.
अशा तऱ्हेने आमची मॅगी तयार झाली. गरम गरम मॅगी खायला घेणार इतक्यात आम्ही जेथे आश्रय घेतला त्या हॉटेलचे कन्स्ट्रक्शनचे काम पाहण्यासाठी भागवत सर आणि त्यांचे मित्र तिथे अपडेट घेण्यासाठी आले होते.
प्रथमतः सर्वांना जय शिवराय. आणि इथलंच आम्ही ग्रामस्थ आहे, बाजारवाडीचे ग्रामस्थ. गेली म्हणजे पाच सहा वर्षाला मी सह्याद्रीमार्फत काम करतोय. किल्ले कैलासगड असो किंवा राजगड असो किंवा आपला रोहिडा. तर कैलासगडाचा अनुभव सांगतो की कैलासगडावर ज्यावेळेस आम्ही काम सुरू केलं, मी लोणावळ्यावरून येत होतो. ॲक्च्युली मी तिथं कामाला आहे. लोणावळ्यावरून कैलासगड जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे किलोमीटरचं अंतर मी माझ्या गाडी यायचो. प्लस ही हडपसरची टीम असायची आमच्याबरोबर, सह्याद्री प्रतिष्ठान, मुळशी विभाग असायचा, मुळशी सह्याद्री प्रतिष्ठान, भोर बारामावळ असायचं, पिंपरी चिंचवड स्मार्ट सिटी असेल किंवा हवेली, जे आसपासचे जेवढे प्रतिष्ठान आहेत म्हणजे चांद्यापासून बांद्यापर्यंत सगळीकडे कामं चालू आहेत प्रतिष्ठानची. म्हणजे कोकणचा विभाग वेगळा, ते सिंधुदुर्ग असं ते मालवण त्या साईडला देवगडला ते त्यांचं विभाग काम करतो फार ह्याच्यापर्यंत. तर सातारचा पण विभाग आहे, कोल्हापूरचा पण आहे, मंडण कोल्हापूरला पण काम चालू आहे, देव ह्याचं हां मंडणगडचं तिथं पण काम चालू आहे. प्लस मध्ये आम्ही सुमेधा सुभेदार तानाजी मालुसरे यांची मूर्ती आपण बसवली त्यांच्या जन्मगाव या ठिकाणी, महाबळेश्वरमध्ये त्यांचं गाव आहे तिथं. हां. आणि तिसरी गोष्ट की जेव्हा आपण राजगडला सात दरवाजे बसवले, सह्याद्री प्रतिष्ठानमार्फत ते बसवले गेले. भोर बारा मावळ होतं, पिंपरी चिंचवड विभाग होता, हडपसर होतं आणि मुळशी विभाग. प्लस ते काम झालं. कैलासगडाचा अनुभव खूप डेंजर होता की जो एकदम किचकट किल्ला आहे, खालनी वर चढ आहे म्हणजे वाट पण नाही अशी, अशा झाडीतनी वाट काढत काढत दुर्गसेवक जवळ सतत सातशे ते आठशे दुर्गसेवक त्या ठिकाणी असायचे. आणि ते एक वर्षभरात तिथं मंदिर बांधलं, फक्त एक नुकतीच अशी पिंड होती, त्या पिंडी उभं केलं मंदिर. दुसरा आपला हा सोहळा झाला राजगडचा, इथं सात दरवाजे आपण बसवले. एक मेला आज कंप्लीट दोन वर्ष झाली त्या ठिकाणी. त्या ठिकाणी पण आपण सोहळा चांगला केला. तुम्ही यूट्यूबला बघताल की सह्याद्री प्रतिष्ठान राजगडचे हे बघा व्हिडिओ वगैरे. तिसरं आपण रोहिड्याचं हे घेतलं की रोहिडा स्वप्न होतं आपलं आणि या काहीतरी या ठिकाणी या पोरामार्फत आपण काहीतरी करावं ही मनोमन इच्छा होती. आणि ते सह्याद्री टीम हडपसर धावून आली त्यांचा फोन आला, त्यातले सर्वे सर्व असतील, भालेराव असतील, संदीप भोईने असतील, पाटील असतील, भरपूर मित्रमंडळी त्या भागात मी काम करतो, म्हणजे कामाला स्थित आहे. त्यामार्फत त्यांचा कॉल आला की बाबा नाही स आपल्याला रोडा करायचाच आहे आणि ते करायचं. मग तिथनी सुरुवात झाली. तेवीस डिसेंबरचं मला ती रात्र आठवती. तेवीस डिसेंबरला मला कॉल आला आणि एवढा आनंद झाला होता की बस रे बस, की रोडा करायचाच आहे. मग त्यानंतरनी अभ्यास मोहीम सुरू झाली की टप्पे किती पाडायचे, पावलं किती आहेत, माल कसा वर न्यायचा, एवढी दूर कसं म्हणजे जुळवाजुळव कशी करायची. प्रत्येक ग्रामस्थांना पण आम्ही मिटिंगमध्ये आव्हान केलं. बाजारवाडी ग्रामस्थांनी जे आमचं ग्राम म्हणजे हे ग्रामस्थ त्यांनी खूप चांगलं सपोर्ट केला, सहकार्य केलं, तेही उभे राहिले. प्रत्येक मोहिमेला शे दीडशे दोनशे पोरं असायची, जेवणाची सोय असेल किंवा काय हिथं व्हायची, या पायथ्यालाच व्हायची. त्यांनी खूप छान प्रतिसाद दिला. आणि दुसरी गोष्ट झाली मोहिमा सुरू. आणि अशा जसा आता पाऊस पडतोय तसाच त्यावेळेस दिवाळीमध्ये पण पाऊस झालेला, वा वादळी पाऊस म्हणतो आपण विजांचा. हा हडपसरवरून पोरं गाडीवरून यायची. मी खास जरी इथला ग्रामस्थ असलो तरी मी कामाला तिथं होतो पुण्यात, मी गाडी यायचो. स्वतःच्या पदरच्या पेट्रोल म्हणजे पेट्रोल टाकून पोरं सो खर्चाने येत होती. सो खर्चाने निधी जमा केला प्रत्येकाने. समजा ह्यांनी दोन हजार दोन दोन हजार पोरांनी, दुर्गसेवकांनी प्रत्येकाने खारीचा वाटा उचलला आणि ते मंदिर आपण पूर्ण केलं. येत्या एकतीस डिसेंबरला त्या सोहळा झाला, एक चार महिने झाला असेल. त्याच्यानंतर ते हा जसा पावसाळा आहे त्याच्या मागच्या पावसाळा जेव्हा मंदिर सुरू आम्ही काम केलं होतं मालवर न्यायचा, त्यावेळेस जो रोहड्याचा बुरुज होता म्हणजे एक प्रकारचा दात, रोहड्याचा दात म्हणजे ढासळला आणि ही फक्त बातमी कळाली दुर्गसेवकांना. अक्षरशः दुर्गसेवक रडत होते. त्या तुफानी पावसात दुसऱ्या दिवशी दुर्गसेवक आले आणि हा असा जे जो बुरुज जो ढासळला होता दगड, कारण सगळा माल बाजूला काढला. आज जर तो माल नसता बाजूला काढला तर येणारे पर्यटक बंद झाला असतं, सगळ्या वाटा बंद झाल्या होत्या. ते बाजूला काढून एका दिवसात पुरातत्व खात्याने फक्त एका दिवसाची मंजुरी दिली होती, एका दिवसात तुम्ही काम करून ते, कारण आम्हाला त्यांच्या परवानगीशिवाय काम कुठला किंवा दगड पण उचलता येत नाही. एका दिवसात ते करायचं लिटर आलं एका दिवसाच्या आत, म्हणजे सकाळी पोरं कामाला लागली चार वाजेपर्यंत अख्खा बुरुज एवढ्या मोठ्या दगडी, मी तर म्हणतो एवढ्या मोठ्या दगडी उचलताना आम्हाला घाम फुटला होता, पण त्या काळातल्या लोकांनी ती कशी चढवली असते. हो, तर मग एवढ्या मोठ्या दगडी बाजूला सारल्या आणि ती वाट खुली करून दिली.
पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यातील रोहिडेश्वर किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ तटबंदीचा काही भाग ढासळल्याची घटना घडली आणि यानंतर किल्ल्याच्या डागडुजीसाठी शिवप्रेमी धावून आले. सह्याद्री प्रतिष्ठान आणि स्वराज्यभूमी प्रतिष्ठानच्या शिवप्रेमींनी तटबंदीचे ढासळलेले दगड बाजूला करून सुरक्षित ठिकाणी ठेवून किल्ल्याची पायवाट मोकळी केली.
त्यामुळे आज पर्यटक तरी त्या मानाने येते. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगितलीच की मंदिर उभं झालेलं आहे, येणाऱ्या काळात पण आज आमच्या स्वच्छता मोहीम होतच राहणार आणि होणार. कालची मोहीम झाली, काली पोर आली, टीम हडपसरची आली असेल, भोर बारा मावळची आली असेल, काही ग्रामस्थ होती, त्यामार्फत सुद्धा आपण जे बुरजावली जी झाडं होती ते झाडं कापायचं काम केलं की जेणेकरून की पुनरावृत्ती न हो, की हा जो बुरुज ढासळला तो परत आणखीन दुसरा कुठला ढासळू नये म्हणून आम्ही प्रत जी झाडं आहेत ती झाडं गवतं वगैरे काढायची काम केलेलं आहे.
हां, हां, हां. डागडुजी. हां. बरोबर.
ते बुरुज साफ केलेले आहेत सगळे, म्हणजे जेवढे दिसत आहेत तुम्हाला जाताना दिसतील उद्या, ते सगळे आम्ही साफ करायचं काम केलेलं आहे कालच्या मोहिमेमध्ये.
बरं, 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 बरं.
आणि येणाऱ्या मोहिमेमध्ये पण किल्ले रोहिडा नाही का एक स्वप्न असणार आहे, ते स्वप्न आपण चालू ठेवणार आहे.
बरं. बरं.
आणि त्याचबरोबर एक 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 हे होतं आपलं पण होतं की आता मंदिर तर झालंय, दोन मंदिर दोन हजार आठ साली जेव्हा रोहिडमालाचं मंदिर झालं होतं त्यावेळेस आम्ही बारावीला होतो.
बरं. बरं. बरं, बरं. हां, हां, हां.
तीन महिने सलग वरलेवाडीतली पोरं होती, तीन महिने सलग आम्ही माल वर नेलेला आहे.
अच्छा. बरं, बरं.
त्यावेळेस गाढव होती, गाढवावरून माल फक्त बातकाळ्यापर्यंत नेला होता आणि तिथून पुढे आम्ही डोक्याने वर नेलेला आहे.
बरं.
तेव्हा आमचं वय होतं फक्त अठरा वर्ष.
बरं, बरं.
पहिलं मंदिर बांधलं रोहिडमालाचं दोन हजार नऊ साली, जेव्हा आठला माल कंप्लीट नेला वर मंदिर बांधायला सुरुवात केली आणि मंदिर कंप्लीट होतो दोन हजार नऊ उजाडला होता.
बरं.
दोन हजार नऊला पहिला रोहिडमालाचं मंदिर बांधलं, तिथेही पत्रा होता.
बरं, बरं. अच्छा.
तुम्ही उद्या जाऊन बघताल की कसं मंदिर आहे. आणि दोन हजार नंतर हे दोन हजार तेवीसची पुनरावृत्ती डिसेंबरमध्ये झाली.
आता प पाच.
हो, दोन डिसेंबर दोन हजार तेवीसला आपण कंप्लीट, म्हणजे एक वर्षाच्या आत ते दुसरं मंदिर आपलं हनुमानाचं बांधलं गेलं.
बरं. बरं.
आणि त्याचबरोबर म्हणलं की आता हे दोन मंदिरं तर आहेच, तर ह्या मंदिराची पूजा तरी झालीच पाहिजे म्हणून नित्य पूजा म्हणजे जर शिवप्रतिष्ठानची काही माझे सहकारी असतील, शिवप्रतिष्ठानची पोरं सोबत घेऊन किंवा सह्याद्रीची काही पोरं असतील आम्ही सोबत घेऊन आता नित्यपूजाही चालू केलेली आहे.
हं. बरं. हां. हां. बरं.
दररोज एक मुलगा येणार आपल्या पिंड महादेवाच्या पिंडीला किंवा रोहिडमालाचं मंदिर आहे तिथं हार पूजा वगैरे दैनंदिन पूजा आणि मारुतीचं मंदिर आहे एक हार घालायचं काम आणि तिथं नेमणूक केलेली.
बरं. दैनंदिन पूजा. नेमणूक केली पूजेची. बरं.
म्हणजे जोपर्यंत ही सर्कल चालूच राहणार, जोपर्यंत पोरं जोडत राहणार तोपर्यंत ही सर्कल चालू राहणार आणि अखंडित.
बरोबर. बरं, बरं. तुम्हाला असं कसं वाटलं की हे हे आपल्याला हे केलं पाहिजे, की हे चार लोक मुलं घेताय तुम्ही किंवा चार लोक घेताय, पुढे येऊन पुढाकार सर्व करताय, हे कसं काय सर तुम्हाला म्हणजे?
ॲक्च्युली नसा नसा छत्रपती शिवाजी महाराज होते. ज्या ज्यावेळेस दोन हजार आठ साली
हं, हं.
एका संस्थेमध्ये शिवदुर्ग संस्था होती, त्या संस्थेमार्फत आम्ही काम करत होतो आणि गावातली तीसशे चाळीस पोरं होती, म्हणजे खुद्द गावातली बाजारवाडीची, त्यामार्फत काम चालू होतं.
बरं. बरं. बरं, बरं.
आणि ते काम भेटलं म्हणजे केलं, एवढी प्रेरणा मिळाली की जसं म्हणतो आपण नाही का की एक शरीराला आपण कोणत्या मार्फत ऊर्जा मिळते तर ए टी पी, त्याचं आपण म्हणतो ॲडोनोसाइन ट्रायफॉस्फेट, की जे पेशी पेशींचं ऊर्जाघर असतं तिथून आपल्याला ऊर्जा मिळते.
बरं, बरं. बरं, बरं. बरोबर. बरं, बरं. बरं, बरं.
पण आमचं ऊर्जा स्रोत फक्त छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि ती ऊर्जा तिथून मिळाली.
शिवाजी महाराज. बरोबर. बरं, बरं.
तेव्हापासून फक्त मी सह्याद्रीशी जोडलो. मी फक्त बघत होतो की कोणतं प्रतिष्ठान चांगलं काम करतं किंवा काय. सह्याद्रीचा प्लॅटफॉर्म भेटला मला. मी म्हणजे काही नाही, मी म्हणजे मी माझा डंका नाही वाजवत.
बरं. बरं.
सह्याद्री एक असं प्रतिष्ठान आहे की तिथं मला तो जो प्लॅटफॉर्म भेटला, जे सवंगडी भेटले, ज्यांच्यासोबत मी काम केलं त्यांच्यासोबतही शेवटपर्यंत राहणार आहे आणि त्यांच्यासोबतच काम करतोय.
बरं. बरं, बरं. बरं, बरं. बरं, बरं.
जवळजवळ आतापर्यंत चांदापासून तुम्हाला सांगितलं की बांदापर्यंत प्रत्येक किल्ल्यावर मोहिमा चालू आहेत.
कार्य चालू आहे.
युट्यूबला तुम्ही आवर्जून बघा सह्याद्री प्रतिष्ठान.
बरं, बरं.
दुसरी गोष्ट की आता रोहिडा तर घेतलेलाच आहे.
बरं, बरं.
रोहिडा आपण जोपर्यंत झाडं लावा किंवा उन्हाळ्यामध्ये वणवा लागतो, पूर्ण उघडा बोडका होतो.
बरं. हं, हं, हं. बरोबर.
त्या पद्धतीने आपण झाडे लावणार पण आहात तिथे, प्लस स्व डागडुजी स्वच्छता की अशी पण व्यवस्था करणार आहे की तटबंदी जे ढासळलेत की का ढासळलेत, का ते झाडे वाढलेत, त्याच्यामुळे आतमध्ये गेले आणि ते चिरा पडून ते तटबंदी ढासळलेल्या आहेत.
बरं, बरं, बरोबर. बरोबर. हं, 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 हं. मुळा भिंतीमध्ये शिरल्या. बरोबर.
मग ते जर पायबंद करण्यासाठी काल पोरांनी जेवढे गवत आहेत किंवा जेवढे झाडे झुडपं वाढलेत ती व्यवस्थित का काढून साफ केलेले.
बरोबर. बरं, बरं.
म्हणजे कालच्या एका मोहिमेजवळ पन्नास ते साठ पोरं होते.
बरं, बरं. बरं, बरं.
हा, ती पोरं येऊन काम करत आहेत. आणि तुम्ही बोलला की आता नाही का जे शिवभक्त बोलके ते बोलगेवडे फक्त महाराजांच्या शिवजयंतीला हे करणार आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मी म्हणतो दाढी वाढून आणि किंवा चंद्रकोर लावून महाराज बनता येत नाही, तर त्यांना गड किल्ल्यावर येऊन तुम्ही जेव्हा तुम्ही ती कामं करताना की त्यावेळेस तुमचा जो जो संचार होतो की जे फील तयार होतं की पूर्वी काय लोक करत असतील तेच, म्हणजे आम्हाला असं वाटतं की आम्ही काहीतरी जुने आत्मे आहोत, पूर्वीच्या काळचे जुने आत्मे आहोत की ते आम्ही परत आम्ही बाबा आम्हाला ते गप बसवत नाही, नाही का, की काम केलंच पाहिजे आणि कामाशिवाय पर्याय नाही.
बरोबर. चंद्रकोर लावून. बरोबर. प्रत्यक्ष. बरोबर. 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 बरोबर, बरोबर. पुनर्जन्म थोडक्यात. हां, हां. बरोबर, बरोबर. बरोबर.
आजकालच्या पिढी तुम्ही बघत चालला की बॉयलर होत चालल्यात, बॉयलर पुण्यात जे तर पुण्यात सेटल झालाय, कोण मुंबईत सेटल झालाय, कोण लग्न झालं की बायकोचाच होऊन जातो, कोण त्या म्हणजे गुरफटतं प्रपंचात.
बरोबर. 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 हं, हं. मुंबईला आहे. बरोबर, बरोबर. बरोबर. प्रपंच आपल्या नोकरीमध्ये आपल्या.
मलाही प्रपंच आहे, मलाही मुलगी आहे, पण आम्ही बायको मला सांगते नाही का तुमचं तुम्हाला शनिवार रविवार जायचं ना बिंदास जावा, मला पाठिंबा, म्हणजे स्वतः म्हणजे स्वतःची बायको अशी म्हणते हे.
बरोबर. हं. बरोबर. सपोर्ट आहे त्यांचा. बरं, बरं, बरं.
म्हणजे असं पण नाही की आम्ही आमच्या स्वखर्चातून पेट्रोल शे पाचशेचं पेट्रोल जातं, जाऊ द्या, फक्त महाराजांमुळे आपण आहे आणि त्यामुळे हिंदू धर्म टिकून आहे आणि आपण हिंदू म्हणून ताट मानेने जगतोय याचा अभिमान आहे.
हां, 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 हां. हं, हं. बरोबर आहे. आपलं बी काहीतरी आपलं बी काहीतरी देणं आहे.
आणि आपलंही देणं आहे, या मातीशी नाळ जुळलेली आपली, म्हणजे आपण जसं घेणं आहे तसं आपल्याला पण देणं आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर, बरोबर. आपलंही काहीतरी देणं आहे. बरोबर.
आपण जर या काळात जर सत्कार्य केलं किंवा येणाऱ्या पिढीला जर महाराज कायद्याचं जर समजून सांगितलं तर ती परंपरा पुढे चालत राहील.
हं, हं, हं. ते पुढं पुढे चालत राहणार आहे.
नाहीतर आज ही मला वाटतं ते ही लास्ट पिढी असेल, पुढची पिढी तर बॉयलर असेल, त्यांना महाराज कोणी माहीत नसतील किंवा गडकिल्ले जर पडले तर कोण जाणार आहे.
बरोबर. बरोबर, बरोबर. तरी बरोबर, बरोबर.
आजकाल आपली महाराष्ट्रातले बघता की गडकिल्ल्यांची भौतिक अवस्था एकदम ढासळलेल्या स्वरूपात आहे, म्हणजे एकदम हे स्वरूपात आहे, काहीच नाही असं अस्तित्व, वाडे पडलेले आहेत वर्षे, कुठे बुरुज ढासळलेला आहे, असं काहीच नाही.
होय. बरोबर.
आणि येणाऱ्या शंभर दीडशे वर्षानंतर ते पूर्ण जमीनदोस्त होणार आहे.
काय हां, बरोबर. जमीनदोस्त होणार आहे. बरोबर.
पर्यटन म्हणून पण येणार नाही कोण बघाय किंवा काय नाही, जे ते बाहेरच्या देशाचा विचार करेल किंवा नाही का, त्यासाठी हे चाललेलं कार्य आहे आणि या कार्याला यश मिळो.
बरोबर, बरोबर. बरोबर. हं, हं, हं. आणि सर अ, तुम्ही आता एक अ, ह्या नवीन पिढीला, ह्या नवीन जनरेशनला काय एक अ, सल्ला देऊ शकता किंवा काय असं एक आपल्या महाराजांसाठी, महाराष्ट्राच्या मातीसाठी किंवा अ, छत्रपती शिवाजी महत्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांसाठी काय तुम्ही असे एक संदेश देऊ शकता?
अच्छा, म्हणजे आता सांगितलं की आपण की बोल घेवडी शिवाजी म्हणजे छत्रपती जयंती शिवाजी महाराजांच्या जयंतीला फक्त बोलणारे नको, जयंती साजरी करा, कळू द्या की हिंदूंचा तो सण आहे, किंवा तो तीनशे पासष्ट दिवस साजरी करा, दहा मार्च करा, म्हणजे तीनशे पासष्ट दिवस तुम्ही साजरी करा, कळू द्या सगळ्यांना की हिंदूंचा सण आहे.
बरं बरं,
पण त्याचबरोबर तुम्ही गड किल्ले किंवा दुर्ग तुमचं योगदान जेवढं तुम्ही नाचता डीजे लावून, जेवढ्या जोशाने जेव्हा जेव्हा तोशाने तुम्ही नाचता त्याच तोशाने तुम्ही गड किल्ल्यांवर कामं करा.
बरोबर,
आणि बघा, मी म्हणतो आज जवळ महाराष्ट्राची लोकसंख्या जवळ बारा ते तेरा कोटी, त्यातले तीन चार कोटी सोडून द्या, पण पाच कोटी जर लोकांनी, पाच सहा कोटी जर लोकांनी मनावर घेतलं तर म्हणतो महाराजांनी जेवढे किल्ले आहेत महाराष्ट्रामध्ये तेवढे हयाशी उभे करण्याची धमक पोरांमध्ये.
बरोबर,
माझा हाच संदेश आहे त्यांना, जे जे बघतील त्यांना की त्यांनी हे मनावर घ्यावं आणि आपले किल्ले वाचवावे.
मगाशी भागवत सरांनी गड किल्ल्यांसाठी आपल्या पिढीचे काय योगदान आहे, काय कर्तव्य आहे, हा जन्म शिवकार्यासाठी कसा सार्थकी लावावा, शिवकालीन लोकांनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यावर किती उपकार करून ठेवलेत त्याची परतफेड म्हणून आपलेही कर्तव्य आहे, या प्रेरणेने आम्ही आपसुकच गडाकडे ओढले जात होतो. त्यातच मित्राने यावेळी गडावर जाण्याची इच्छा बोलून दाखवली, मीही दुजोरा दिला आणि आमचा रात्रीचा गडाकडचा प्रवासाचा प्रवास सुरू झाला. आणि एकदा का प्रवासासाठी स्वतःला प्रवासात झोकून दिले की प्रवासच प्रवासाची पुढची वाट पूर्ण करतो. त्यातच रात्री अपरात्री गडकिल्ल्यांच्या पायऱ्यावर साप, विंचवाची व इतर गोष्टींची भीती होती, पण आम्ही योग्य ती खबरदारी घेत पुढचा प्रवास सुरू केला.